भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यालय, मुंबई. भाजपा परिवारात ज्येष्ठ नेतृत्वाचं पुनरागमन. सांगली जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते, धनगर समाजाचे प्रभावशाली नेतृत्व व माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांनी त्यांचे सुपुत्र चिमणभाऊ डांगे आणि ईश्वरपूरचे माजी नगरसेवक विश्वनाथ डांगे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांसोबत भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश केला. मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते हा पक्षप्रवेश समारंभ पार पडला. अण्णासाहेब डांगे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारधारेत घडलेले नेतृत्व असून राज्यात काँग्रेसला पहिल्यांदा सत्तेपासून रोखण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. नंतरच्या काळात त्यांनी इतर पक्षांमध्ये काम केलं असलं तरी आज ते पुन्हा आपल्या मूळ पक्षात परत आले आहेत. हे संघटनात्मक दृष्टिकोनातून अत्यंत स्वागतार्ह आणि बळकट करणारे पाऊल आहे. या प्रसंगी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, भाजप सांगली जिल्हाध्यक्ष सम्राटबाबा महाडिक, मिरजचे आमदार सुरेश खाडे, सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ, आमदार केशव उपाध्ये, आमदार सत्यजितभाऊ देशमुख, विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील, माजी शिक्षक आमदार भगवानराव साळुंखे, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समित कदम, पश्चिम महाराष्ट्र संघटन महामंत्री मकरंद देशपांडे, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक राहुलदादा महाडिक, भाजप सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश धांद, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक संग्राम देशमुख, तसेच प्रधानमंत्री मुफ्त बिजली घर योजनेच्या संचालिका नीता केळकर आदी मान्यवर उपस्थित होते.